अस्तित्व मायेचे या कविता संग्रहातील माझी ही कविता, कवितेचं शीर्षक आहे तुकोबाची गाथा. अंतर्मन शुद्ध होण्या, अंतर्मन शुद्ध होण्या, करा आतून साधना, करा आतून साधना. सातत्याच्या श्रद्धेतून, सातत्याच्या श्रद्धेतून फुले भावभक्ती मना, फुले भावभक्ती मना. ज्ञानबाते तुकाराम, ज्ञानबाते तुकाराम, चाळा तुकोबाची गाथा, चाळा तुकोबाची गाथा, चाळा तुकोबाची गाथा. विश्वास वारकऱ्यांचा, विश्वास वारकऱ्यांचा, विनेत तो एकनाथा, विनेत तो एकनाथा. मोठा नाही कुणी छोटा, मोठा नाही कुणी छोटा, जीवा भावाचीच नाती. मोठा नाही कुणी छोटा, मोठा नाही कुणी छोटा, जीवा भावाचीच नाती, जीवा भावाचीच नाती. द्यावा मोलाचा संदेश, द्यावा मोलाचा संदेश, करू नये कुणा शक्ती, करू नये कुणा सक्ती, करू नये कुणा सक्ती.
समर्पण ज्ञान खोली, समर्पण ज्ञान खोली, जणू कोजागरीचे चांदणे. समर्पण त्याग खोली, समर्पण ज्ञान खोली, कोजागरीचे चांदणे. सुखाचे अंगण झाले तुळशी वृंदावनाने. सुखाचे अंगण झाले तुळशी वृंदावनाने, तुळशी वृंदावनाने. वाईट रूढी नष्ट झाली, वाईट रूढी नष्ट झाली, सुटले ही दुर्व्यसने, सुटले ही दुर्व्यसने. नैतिक वच कामनी, नैतिक वच कामनी, जगावे शुद्धपणे. नैतिक वच कामनी, जगावे विशुद्धपणे, जगावे विशुद्धपणे, जगावे विशुद्धपणे, जगावे विशुद्धपणे. हम्म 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 हम्म.